Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शनिवारी करा लवंगाचे उपाय, प्रसन्न होतील शनिदेव, ग्रहक्लेश दूर होतील, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शनिवारच्या दिवशी सुख समृद्धी मिळण्यासाठी लवंगाचे उपाय करा. शनिवार या दिवशी दिवा लावताना त्यामध्ये लवंग टाकले तर आपल्या जीवनामध्ये अद्भुत परिवर्तन होऊ शकते. लवंग एक महत्त्वपूर्ण मसाल्याचा जिन्नस आहे. लवंगाचा उपयोग स्वयंपाक करताना नाहीतर पूजापाठ करताना किंवा धार्मिक कार्य करताना महत्त्वपूर्ण मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारच्या दिवशी दिवा लावताना लवंग टाकून दिवा लावावा, त्यामुळे शनिदेवाची कृपा प्राप्त होऊन आपले फुटलेले नशीब सुधारते. दिवा व लवंगाचे उपाय. लवंग हे देवी देवतांना प्रिय आहे. दिवा लावताना लवंग जाळले तर शनिदेव प्रसन्न होतात व आपल्या स्वास्थ्यासाठी सुद्धा उपयोगी असून आपली आर्थिक स्थितींमध्ये सुद्धा सुधारणा होऊ शकते. लवंगामध्ये अँटीऑक्सिडंटचे गुण आहेत, तसेच त्यामुळे मानसिक तणाव व नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. दिवा लावताना काय करावे? दिवा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की दिवा लावण्याची जागा स्वच्छ व पवित्र पाहिजे. त्याचबरोबर दिवा लावताना काही काळ शांतपणे ध्यान लावून बसा व आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवा. जर आपण शनिवार ह्या दिवशी रात्री दिवा लावताना स्वच्छ दिवा घेऊन त्यामध्ये दोन ते तीन लवंग टाका, मग त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून दिवा लावून आपली इच्छा बोलून दाखवा. लवंग जळायला लागले की आपल्या चारी बाजूंनी सकारात्मक ऊर्जाचा संचार होऊन वाईट शक्ती निघून जाऊन आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय. आपण शनिवारी शनिदेवाची विशेष पूजा करीत असाल तर लवंगबरोबर अजून काही जिन्नस वापरून, जसे की काळे तीळ, चणे, गूळ दिवा लावताना वापरावे, म्हणजेच त्यामध्ये टाकावे. हे सर्व साहित्य शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी वापरू शकता. तसेच लवंगाच्या सुगंधाने आसपासचे वातावरण सुधारून नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की दिवा लावताना आपले मन व विचार सकारात्मक पाहिजे, त्याने आपली मनातील इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.